आपल्या मंडळाचा बाप्पा नंबर 1 व्हावा म्हणून सगळे कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेत. छत्रपती संभाजीनगरच्या Devgiri Ganesh Mandalने वेरूळ लेणीमधील कैलास मंदिराचा देखावा साकारलेला आहे. चला मग छत्रपती संभाजीनगरच्या बाप्पाचं दर्शन घेऊयात.
राज्यभरात गणेश उत्सव पाहायला मिळतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील 900 पेक्षा अधिक मंडळांनी यावेळेस गणरायाचं आगमन या मंडळात झालेलं आहे. आपण बघू शकतो, सध्या मी छत्रपती संभाजीनगरच्या अजिंक्य Devgiri Ganesh मंडळात उभा आहे आणि या ठिकाणी सुंदर अशी गणरायाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते आणि एक अनोखं असं म्हणजे सुंदर असा देखावा देखील या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. काय नेमकं यासाठी किती दिवस लागले, काय काय तयारी करावी लागली, गणेश या मंडळाचे जे अध्यक्ष आहेत ते देखील या ठिकाणी आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की नेमकं हा सुंदर देखावा तयार करण्यासाठी किती दिवस लागले, काय काय सगळे प्रयत्न करण्यात आले.
मागच्या 15-20 दिवसापासून या देखाव्याची तयारी माझे सर्व सहकारी करत होते. हा देखावा नेमका काय आहे हा प्रश्न सर्वांना पडला. वेरूळची जी लेणी आहे जगप्रसिद्ध आहे, त्या वेरूळ लेणीमध्ये कैलास मंदिर आहे. त्या मंदिराची थीम या देखाव्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल. त्या ठिकाणी गुफेमध्ये पूर्ण एक दगड जो कोरलेला आहे ज्याच्यावर पूर्ण वेरूळची लेणी उभी आहे, त्याच्या आत एक मंदिर आहे. त्या मंदिराची संकल्पना या ठिकाणी अक्षय गोलडगावकर या तरुण आर्टिस्टच्या माध्यमातून मांडण्याचा मी प्रयत्न केला.
बरं, एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न केला. दरवर्षी तुम्ही काहीतरी वेगळं करतात, यावेळेस काय खास राहणार आहे तुमच्या मंडळासाठी?
हे बघा, छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या काही घटना घडत आहे आपण बघितलं, विशेषतः छत्रपती संभाजीनगर ड्रग्ज फ्री हा संकल्प आम्ही पोलिसांनी जी हाक दिलेली आहे की छत्रपती संभाजीनगर ड्रग्ज फ्री करूया. आमचे पोलीस आयुक्त आदरणीय प्रवीण पवार साहेबांनी हाक दिली, त्या हाकेला हातात हात देऊन अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानच्या वतीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये ड्रग्ज फ्री छत्रपती संभाजीनगरचा संकल्प आम्ही राबवतोय. तसंच आपण बघितलं, अतिशय महत्त्वाचा आणि ऐरणीचा विषय जो कोपर्डीच्या घटनेपासून आजपर्यंत आहे की महिला संरक्षणाचा फार मोठ्या प्रमाणात विषय निर्माण झालेला आहे. आज देखील आम्ही माझ्या माता भगिनी यांना संरक्षित वातावरण देऊ शकलो नाही, तर ते देण्यासाठी स्वतःमध्ये काय बदल करावा तरुणांनी, हा संकल्प घेऊन आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत.
नक्कीच आपण बघू शकतो संभाजीनगरचं हे अजिंक्य Devgiri Ganesh Mandal आहे. 900 पेक्षा अधिक मंडळ संभाजीनगरमध्ये आहे, पण आपला मंडळ नंबर 1 कसा असणार यासाठी सगळे प्रयत्न करताय आणि तोच प्रयत्न अजिंक्य देवगिरी मंडळाकडून देखील करण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.